स्वामी समर्थ म्हणतात, जो विश्वास ठेवतो त्याचं नशीब फुलतं. विश्वास म्हणजे फक्त शब्द नाही, तो मनाचा आधार आहे, श्रद्धेचं बी आहे. ज्याने हे बी लावलं त्याचं जीवन नक्की फुलतं. एका भक्ताने स्वामींना विचारलं, स्वामी, माझं नशीब का फिरत नाही? स्वामी हसले आणि म्हणाले, तू माझ्यावर विश्वास ठेवतोस का, की फक्त शब्दात बोलतोस? भक्त शांत झाला, कारण विश्वास शब्दांनी नव्हे तर कर्मांनी दाखवायचा असतो. स्वामी म्हणतात, जो संकटातही माझं नाम घेतो, जो दुःखातही भिऊ नकोस, मी आहे हे आठवतो, त्याचं नशीब कधी काळं राहत नाही. विश्वास म्हणजे अंधारात चालताना प्रकाशावर भरोसा ठेवणं, आणि तो प्रकाश म्हणजेच स्वामी समर्थ. म्हणून जेव्हा आयुष्यात संकट येतील तेव्हा रडू नका, मागे वळू नका, फक्त स्वामींचं नाम घ्या. जय जय स्वामी समर्थ. तेव्हा बघा, अश्रूंचं पाणीही आशीर्वादात बदलेल आणि तुमचं नशीब खरंच फुलून येईल.